का बे काल्या, हा डॅनी तर साऱ्या गावाचा चिकट आहे रे बा. एसटी शिवाय कुठेच जात नाही बा. आज त्या बुढीले घेऊन स्पेशल ऑटो करून गेला बा हा बुडा. काय काय भानगड काय अशी? ए बुड्याचा पगार झाला असेल ना बे, निराधार भेटला असेल बुड्याले, म्हणून कसा बुडा गेला ऑटो घेऊन बुडीले घेऊन. अबे काही निराधार फिराधार नाही भाऊ, दुसरीच गोट आहे काहीतरी. बजेट हुकेला काहीतरी बुड्याचा. म्हणून तर म्हणून राहिलो ना बे, एवढा कंजेल बुडाले का बुडीले पैसे ऑटो करून नेते कसा काय? काहीतरी गडबड आहे नक्की, काही ना रे इथे घोर व्हायला. म्हणून तो Shivlal बी पता काढायला नादी लागेला, म्हणून तो Shivlal आलता थोडासा बस स्टँडवर, बुडा बुडी कुठे गेली, बुडा बुडी कुठे गेली, चार चार खेप विचारलं त्यानं आपल्याला, है की नाही? हा, म्हणून विचारलं. तो काय एवढा रिकामा आहे का बा? काही डाऊट पकडत राहता रे बा तुम्ही लोक, ऐकले का? <laughs> बोगस जायला का तुम्ही? अरे गेले असतील ते बुडा बुडी फिरायला कुठे. हो गडे हो. काय भुसण्या, काय आला? अरे तुम्हाला काही माहित आहे की नाही बा, कमला बुडीचं पोट आलं ना रे बापा. काही फेकत नव्हता बे तू, ए. काही नको बोलू का भुसण्या. बा अंदरची खबर आणली ना बा मी रे. बुडा ऑटो घेऊ करून काल गेला तर, हा बुडीचं पोट आलं बा, बुड्यानं दवाखान्यात नेलं तर बुडीले. तुम्हाला काहीच माहित नाही अजून. अरे बा भुसण्या, असं काय? हो बापा, मोठी भानगड झाली. त्या बुड्यानं पोट आणलं त्या बुडीचं. भुसण्या, त्या बापालेच नाही सांगितली ना हे गोष्ट तू ना? बापा, आपण अजिबात नाही सांगितली. मा बाप मला दहा दहा खेप विचारे, पण नाही बापा, शब्दही नाही काढला मी तोंडातून बाहेर. हो, अशी गोष्ट सांगता बापा, मा बाप तर साऱ्या गावात फिरीन, पंचक्रोशीत करीन बुड्याचं, नाही तर पेपरात देईन मा बाप. काय खरा आहे का? बिबा आहे मा बाप. अरे मी म्हणू की नाही काय ना काही भानगड आहे रे, म्हणून बुडा पैसे ऑटो करून गेला, अशी गडबड होती. हा, काय रे, बुड्यानं घोर केला आखरी शेवटी. अरे आपण म्हणत होतो का बुडा काहीतरी घोर करते करते करते, आणि खरंच केला बुड्यानं घोर. <laughs> बुड्यानं आफत आणलीच रे भाऊ. <laughs> कमलीले दिवस राहिलेच पण. काय बा बुडा असेल तर असो रे बापा. काय लेका या बुड्यानं काय केलं बा या वयात लेका? हा, या वयात काय बेकार नाद आहे बा आता. हा बुडा काय लहान भावना का गडे हो? बुडी दोन खेप दवाखान्यात दिली, दोन खेप चेक करून आणली बुड्यानं. हाय की नाही हाय, हाय की नाही हाय. आता फायनल झालं बापा, खरंच आज बुडील दिवस. अरे बा, बुडी तर कशी कशीच करून राहिली, पोट आलं तिचं तर. त्या बुडी लोटांगण घेऊन राहिली. तुले कशी काय बे एवढी डिटेल खबर माहित रे? हा? हा? कोण सांगितलं तुले? अरे बाबा, मले काही कोण काही सांगितलं नाही, म्या स्वतः कानानं ऐकलं. मी त्या वाडग्या तिकून संडासले बसेल होतो, तर बुडाबुडीची गप्पा चालू होत्या. बुडी म्हणे, खबरदार तुम्ही जर गावात कोणाला चबरले तर तुमची जीभ आहे चबरी, सांगायचं नाही हे कोणाले, सांगितलं तर पाहिजे तुम्ही. हा, मा पोट आलं म्हणून माझून करायचं नाही, मागे तुम्ही माझून गेलत, अशी म्हणे बुडी धमकी दे बुड्याले. <laughs> काही योगा योग आला रे भुसण्या, तू हागे जायची, बुडी बुडा बुडी गप्पा करायची. हा वा, योगा योग झाला हा. मग बुडा तटून चालला आला फटंग फटंग. आणि मग बुडी टेमले रे कड्या, काय वो माय, मी असं कसं काय केलं वो, या वयात बा पोट आलं वो, लोक काय म्हणतील वो, बाया काय म्हणतील वो, अशी टेमलं जा रे गड्या बुडी.
काय गड्या बुड्याची मजा घेऊ आपण आता. चला. अरे बाबा, मजा फजा नाव घेऊ बाबा त्या बुड्याची. हा बुडा फुल गरम आहे बरं. हा फटकेच मारीन बाबा. पुरी तही पाहिली मस्त का जायला बुड्याच्या. मी ना ऐकलं ना ते. त्या बुड्या बुड्या नाद नका लागू बरं. हा फालतू कसं रिकामे कामं करू नका, घेणं ना देणं. जाऊ दे बा, जाऊ दे, काही मजा नाही घ्यायला पुरत, म्हातारा माणूस आहे. <laughs> हा असा आहे का म्हातारा माणूस? अरे पुरा वाया जायला हा बुडा. हा सांग ना आता, ह्या वयात काय धंगडी केली त्या बुड्यानं, ऐशकूर आला ना तो बुडा. सांग आता. हा बुडी बुडुली त्या बुड्यानं, तरी म्हणता म्हाताराच आहे तो. अरे बाबा, जवानपेक्षा जवान आहे तो. चला बरं, पाहू बरं काय होऊन राहिला बुड्याचं. हा काय फिल्डिंग लावते पुढची पाहू ना आता. उघड चला बरं, चला पाहू सायाचं काय करते बुड्याचं. चला. धंदा तरी भाई फालतू घेणं देणं का काय चालले काय सांगा त्या बुड्याचं आता.
चालणार बा, डॅनी आला असेल ना, चाल ना भेटून आपण. आला की नाही आला गड्या? हं? आला तर येईनच ना अटीचा भेटायला आपल्याला तो. चल ना बा, तटीच जाऊ ना भेटायले. वाडग्याचं पाहून आला काय, कमले सोडलं काय त्यानं वाडग्या? चाल पाहू तटीसा आपण त्याले. काय गड्या, मा भीती जीव त्या वाडग्यात यायली. फालतू कसं आहे, आफत झाली ना अजून फालतू घोर. मग तू आहे की नाही त्या डॅनीला फोन लावतो, फोन लावणं द्याले. बे तो दलिंदर फोन नाही उचलत ना बे डॅन्या, तुले माहित नाही का? काल किती फोन लावले मी आता, एक तरी उचलला का त्यानं? तो उचलतच नाही ना फोन. काय रोग येते फोन उचल्याले? फोन नाही उचलत तर तरी जाऊन करतो काय तुम्हाला सांग ना. आणि तसं काही बी नाही आता, कमलीला दिवस नाही काही नाही आता. हं माहीत पडलं का नाही पडलं का काय फरक पडून राहिला गाड्या? फालतू तसं जातो घेणं देणं. हा फालतू ते कमली गरम होईन अजून आणि बस मग करा लागतील त्यासोबत भांडणं. तुलेच माहिती आहे कशी अवदास आहे ते तर. पण मा मनात रुखरुख वाटून राहिली ना. त्याला भेटलं, त्यानं दोन गोष्टी तोंडानं सांगितल्या की कसं मला बरं वाटेन बा. नाहीतर मग कसं हा ते फोनवरचं कसं वाऱ्यावरची वरात असते, ते काही खरं नसते. तुला सांगतो मी, तर जाय की नाही आपण जाऊनच येऊ, पाऊस काय आहे तर. अरे त्याला भेट्याबद्दल नाही ना बे, पण तडसा गेली की त्यात कमलीचं तोंड पाहा लागते ना गळ्या. हं तिनं साहायची ना त्याला द्या सोडून आपल्या मागच लागा. काय करतो देव बताल बाई आहे एक तर. कसं तिच्या नांदी लागणं म्हणजे मूर्खपणाच आहे. मी येत नाही रे बा, माझी उभे तडसा या वाडग्यात यायले हो, तिले तर मी बेजा भेतो. गळ्या माणूस आहे ते बाई चावाटाचा, आपण चावाट आहो काय? काही काही बोलत राहतो तू. हा वाडग्यात गेल्या आणि काय होत राहिलं ते का आपल्याला धरून राहिली का तटीसा? काही बिले का गड्या? त्या कमलीची गॅरंटीच नाही ना बा, कोणा लाईन मारीन तर बा. हं तिचे 17 60 आहेत ना बा. रे ते काही सांगू नको तू, मी काही येत नाही तडीसा. कमलीची गॅरंटी नाही, पण आपला डॅनी आपल्याला बाहेर काढणार ना बाबा रे, तो गड्ड्यात पडेल आहे ना. हा त्याचं काय झालं काय नाही, हा खरं आहे खोटं आहे काय आहे, शहानिशा करणं आपलं काम आहे की नाही? दोस्त आहो की नाही आपण? हा काय नाही का माणूस आज बाबा तू, तुले जराही चिंता नाही बा दोस्ताची. बरोबर आता तू एवढं म्हणून राहिला तर वाडग्याच्या बाहेर उभी राहू हो. वाडग्यात मी येणार नाही, त्या कमलीचं तोंड पाहणार नाही. तिचं तोंड पाहिलं की मला आता म्हणजे सांगूच नको आता पुढचं काय आहे तिथं. अरे बापा, आपल्याला वाडग्यात जाऊच नाही ना, आपण वाडग्याच्या बाहेरच उभे राहू. बस डॅनी आला की मग त्याला कसं विचारपूस करू आपण, मग कसं आपलंही निर्भीड होऊन जाते. चाल.
वाडग्यात जात नाही रे भाऊ, वाडग्याच्या बाहेर म्हणशील तर मी कधी येतो बापा. चाल ना बाहेरच ना, तुला काय म्हणून राहिलो मी, वाडग्यात चाल. काय ले का माणूस आज बे तुले का? हा आपला दोस्त ले का गड्ड्यात पडेला, त्याला काढ ना. हा चाल ना बाबा, चाल भाऊ चाल.
आपल्याला का आपल्याला पक्की खबर नाही भेटली रे, बुडा बुडी कुठे गेले हेच आपल्याला माहित नाही गड्या. आणि त्याच्या मागं मागं गेलो असतो आपण.
हो ना सायाचं 2 मिनिटात तुकडं पडलं आपलं. आणि ती बी बुडाबुडी झाले एसटीनं जाणारी, आज ॲटो करून गेले स्पेशल ती बी. हा काही ना काही मोठा घोर आहे गड्या. हो याचा पता आपल्याला काढाच लागते आता, काय आहे काय नाही तर.
हे बुडाबुडी स्पेशल ऑटो करून कुठे गेले याचा पता कोण देईन आपल्याला Shivlal? याकडे याचा जर पता जर निघला की नाही बुड्याच्या पुऱ्या नांग्या दबतात आणि बुडी काढून दिल्या आहे तिकडे.
गड्या आपला खबरी आले नाही कोणी गड्या. काल्याला विचारलं सायाचा काल्या सांगणारही नाही आपल्याला, त्याला माहीत असतात गोष्टी. पण मागे कसं तो घोर झालता ना त्या पोरीचा, त्यावेळेस थोडंसं त्याचं माय इच केला, तो मला आता सांगणार नाही. दुसरा कोण आहे गड्या गावात असा आपल्याला पता देणारा?
पोरगा त्या पोराला काढायला लावणं खबर, त्या पोरगा तुला का सारी खबर आणते गावातून काढून.
हे मा पोऱ्याला काय माहीत बी त्या भुसनेले, हे काही नाही माहीत त्याले, त्याला काय माहीत राहणार हो तो, मलेच माहीत नाही त्याला कुठं माहीत राहणार.
पोरगा अबे तुझ्यापेक्षा भाव नाही तो, साऱ्या गावाची खबर ठेवते बाबू, तुझ्यापेक्षा मोठा इचुकाट आहे तो, तुला काय माहित आहे अजून? हा कोपऱ्यान कोपऱ्यातली खबर असते त्याच्यातून.
माझ्यापेक्षा काय भावा नशीन बे तो, आता जो घोपर राहिले का दुधाय वाटणे वाले त्याची, आता दुधाय जात पडले त्याची धोत. हा तू काही सांगून राहायला लागले का, त्याच्यावर काही खबर खबर नाही.
दे पण ही टेन्शन पडलं गड्या, या बुड्यानं स्पेशल ऑटो करून बुडी नेली कुठे? हा याचा पता काढणार आपल्याला. हा कसं निघीन याचा पता?
सायचं बुड्यानं काही घोर तर नशीन केला रे. हा मा पोऱ्या म्हणे तसं, हा कमलीचं पोट आलं बा, असंच काहीतरी अशीन गळ्या. बुड्यानं नेलं गळ्या पाड्याले, तुला सांगतो हो असंच अशीन ते काहीतरी.
गळ्या असंही असू शकते गड्या, पाळ्याला नेऊ शकते बुडा. बुडा जर डेंजर आहे ना बा. हा बुड्यानं तेच खेळी केली वाटते हो, म्हणून तर गड्या बुड्याने शांताराम म्हणून पैसे घेतले 5,000 रुपये. आणि बुड्याला काय कामा पैसे इथं? बरोबर आहे, 25-30 हजार रुपये खर्च येणार अशी बुड्याचं तेवढे नसतील म्हणून शांताराम उसने घेतले बुड्याने पैसे. हे शाळा आहे ते. हो नक्की बुडा पाळायला जायला.
हो हो तू बोलून आला ना तेच खरं आहे. हा शांताराम पैसे घेतले ना बुड्यानं 5,000. हो कमलीचा धिंगाणा करते आज बुडा, आणि ते पाळून बुडा.
बुडाई पण लईच रगेला आहे गड्या या वयात. हा काही जोर आहे गड्या बुड्यात तर हेल्यासारखं.
बुडा रगेल? अरे बापा जुनं खायला त्यानं गावरानची जेवारीन गावरान सारा माल खायला, अजून तो ना काय बुडा म्हणून तर कसं रंग करून राहिला, थंय थंय नाचते घोड्यासारखा जवान पोरासारखा, जवान आले म्हणते मागे ये, असं बुडा आहे ते.
ते जुनं खायला चाल आपण त्या बुड्या पताकडं काय करून आला काय नाही तर खबर घेऊन मजा घ्यायला बरं होते. मग गावात कसं भाजायला नाही पाहिजे तो बुडा, लय सही सही करते ना गावात वय वय.
चाल चाल, पुरी खबर घ्यास लागते बुड्याची, काढाच लागते.
चाल बापा चाल, झटकन काढू खबर बुड्याची काय आहे काय नाही तर.
चाल मग कमले, करतो आराम गिराम कर, गोया गिया घेसो पद्धतशीर. हा येतो मग मी.
काय जाणे तर गावात जासान तर बाजार बाजार करसान बापा, तुमचं तोंडात चपर, तुम्ही काही मागे पुढे करत नाही लोकांना सांगायले. सांगसान नाही तर कमलीचं पोट आलं म्हणून तुमची कशी जीभ बातच घसरते ना.
न कमले, मी का वडा बुज ब्याला राहू काय? माझ हातानं माच पचका करू काय मी? हा काय तू काय हेमळे समजतं गावामध्ये तू नाही काय? मी काही कोणाला सांगत नाही ना, काही चबरा नाही मी, काही माझी जीभ घसरत नाही.
बळाचा विषय नाही ना बापा, मागे कसा तुम्ही ना पचका केला हा? तुमच्या दोस्ता मित्राले सांगलं तुम्ही ना, पान ते कसा डंका वाजवला आता आपला बंद्या गावात, म्हणून कसं तुम्हाला सांगा लागते बापा, सांगसान कोणाले, सांगसान कोणाले, तुम्ही चबरेच आणा तसे.
न कमले, मी काही कोणाला सांगत नाही, तू फक्त आता खाया पियावर आणि गोळ्यावर लक्ष दे बा तू. हा मी काय तर पुढची लाईन लावतो बा, एक तर मा डोकसं ठिकाण्यावर नाही आता, तू काही बडबड लावू नको मामा ग.
हा बापा, ते तर सांगायचंच राहिलं तुम्हाला. हे याचं काय करू मी आता, हे वागू की काय करू, हा की पुढे काही आता निर्णय घेता याचा? हे माय डेरगा आणून ठेवलं तुम्ही ना, याचं काय करता पुढे आता?
विचारत आहो ना मी पुढे काय करायला लागते काय नाही, तेच प्लॅनिंग चालू आहे ना माझ्या डोक्यात. थांब ना तू आता, एखाद्या चांगल्या हुशार तज्ज्ञ माणसाला विचारतो मी गावातल्याली, हा की गड्या आपलं कान कुठे होईन, काय होईन, कसं काय होईन. हा थांब ना तू आता जरा शांतता ठेव बा.
अजून आहेस का बापा शांतता? किती शांतता ठेवायला लावता बापा, का माय डेरग सगळ्या गावातल्या लोकांना दिसल्यावर काय काय मग करता हे तुम्ही सगळं? काही समजत नाही बापा मला तुमचं. हा सदाई सदाई ते ते शांतता ठेव बापा, तू शांतता ठेव बाबा, कद लोक शांतता ठेवू, हा लोकांना दिशीन ना ते आता.
मग मी काय करू सांग ना तू, मला दवाखाने माहीत नाही, फावखाने माहीत नाही, कसं करू मी सांग ना आता. सांगे वांगेचा सारा कारभार आहे माया. हं? मी ना कधी पाहिलं नाही ना बापा रे असं. हा मा बायकोची डिलिव्हरी झाली तर घरात झालती, गावात झालती. हा आता मी काय दवाखाना पाहिला नाही बापा, कसं करतात काय करतात, आता विचारीन कोणाले आणि मग तुले नेईन बापा.
बापा तुम्हाला लय लाख माहीत नशीन, पण मला माहीत आहे ना, 5 महिने झाल्यावर म्हटलं हे याचं काही करता येत नाही म्हटलं, मग डॉक्टरही हात टेकवतात माहीत आहे का तुम्हाला, मग काही होणार नाही बरं, आताच करा जे काय आहे ते. या टाइमपास टाइमपास मध्ये 2 महिने गमावले तुम्ही ना, आता का तिसराही महिना गमावता तुम्ही? हा?
आता जेवढी चिंता तुला आहे तेवढी मली बी आहे बापा, या वयात शोभत नाही ना आपल्याला दोघाईली हे गोष्ट. आता अनाधारणा झाली आपल्या ज्यानं. हा लागली गोळी, आता काय करू मी? हा आता तो विचार करून राहिलो मी, तू टेन्शन घेऊ नको, मी काय तर लाईन लावतो बापा. हो.
तुम्ही की नाही सटकन बापा निर्णय घ्या, सटकन कोणाला तरी भेटा बापा आणि याचं करा काही ना काही, नाही तर काही खरं नाही बरं, मी तुम्हाला सांगून राहिली. हा आणि हे जर काम झालं नाही की लवकर, मग तुम्ही तुमचा विचार पहा बरं. हा मी वागवणार नाही मग पोटात.
तू काही काही करू नको, मी करतो काय करायचं आहे तो, तू टेन्शन घेऊ नको बा. आता त्या डॉक्टरनं गोळ्या दिला तेवढ्या घे तू आता काय आहे तर. हा मी पुढचं पाहतो काय आहे तर. हा टेन्शन नको देऊ बा तू मला.
बापा, पहा लवकर झटकन पटकनी. तुमचं नाही ढिलच असते ना कोणतंही काम, कोणतंच काम पटकन जमत नाही तुम्हाला. हे काम करसान तुम्ही लवकर तर.
तुला असं वाटतं मला काही काळजीच नाही. अव तुझ्यापेक्षा माई फोत्री होईन ना, मान आताच लग्न राहिलं ना व्हायचं, त्याले कोणी पोरगी नाही देणार. हा, पोरगी पाहायला गेलं तर पोरीवाले काय म्हणतील, आबालेच तर आता लेकर होऊन राहिले, किती बावण्या आबा. हा, या बावण्या घरी कशी काय पोरगी द्या आम्ही, मा नातू तिकडे रणकार राहीन. हा, तुझ्यापेक्षा तर मला टेन्शन आहे. आता काय सांगू तुले. हा, अंदरची गो.
नाताचं पडलं या माणसाले आणि माया नाही पडलं. लय हुशार माणूस आहे हा. करते गिरते लागे भरायला मला लावून राहिला हा माणूस. आता नाताचं पहिले की माया पहिले या माणसाने विचार करायला पाहिजेत ना, काही डोकसही नाही.
बापा पहिले तू येस, पण आता डोकसं खाऊ नको माय. मी पहिले पुढची लाईन लावू देऊ का तू. हा, टेन्शन देतीन तर तू सारं हुकून जाईन. हा, नववा महिना येईन, हा फटकन बाहेर येईन ते लेकरू. हा, तू आईन मी बाबा. हा, फालतू कसं टाइमपास लावू नको, मा डोकसं काही खाऊ नको.
अहो बापा, तिकडे काशी करा, पण हे लवकर निपटा काय आहे तर.
हो हो, निपटतो, तू टेन्शन नाही घेऊ. चाल मग, येऊ का मी आता?
बापा, या या.
काय आफत आली रे बा, हे मागवले का गेले, खरंच दिवस राहिले रे गड्या. आता काय करू मी, मला काही सुसून नाही राहिलं बा. एक तर आपण पहिले हे बाळे अडाणी माणसं, काय करा.
या बुड्यानं सगळ्या माझ्या जिंदगीचा सत्यानाश केला हो माय बाई. या वयात मला दिवस ठेवले. हे माईकून बी लय चूक झाली नाही, या बुड्याला मी जोड येऊ दिलं. फालतू कांड झालं हे आता. कधी निपटते काय सांगा ये की माय बाई, हे बुडा माय डेरग बरांते काय सांगा आता.
ए बापा मोठा, किती वाट खोजले का उन्हात अनात अजून उभ्या येते ना डॅनी बाहेरले का? अरे तुला का डॅनी का सोपी वाटला का? जदलोक डॅनीचा कार्यक्रम होत नाही आणि त्याचं मन भरत नाही तदलोक तो काही वाट घ्या बाहेर येत नाही भाऊ. राहिले का आता उन्हातानात उभा की हिसकी? अरे मला माहिती आहे काय डॅनीची अजूनही जिरली नाही म्हणून अजूनही वय वय करूनच राहिला हा. हा, मला वाटलं येईन बापा बाहेर, झटकनी भेटू त्याले, विचारू काय झालं काय नाही तर. हा हा तो गडी तर बाबा मेळात आहे गडी. बू कंदिल्या जित्याची खोड मेल्याशिवाय जात नसते काही. याले सवय लागेल आहे ती, याले चटक लागेल आहे त्या गोष्टीची. हा हरामखोर सोडणार नाही की डॅन्या, याच्याबरोबर कसं आपल्याला मार खा लागेल. हा, याची गॅरंटीच नाही ना, काय करीन हा तर. बाबा आपण याच्या भल्यासाठी अटी उभे राहिलो ना, अजून येऊन नाही राहिला, अजूनही चिटका चिटकी चालूच आहे याची. हा, एवढं झालं का रामायण घडलं, हा दवाखान्यात पाहा लागून राहिलं तरी बी आहेच बाबा. हा, काय खाज अशीन तर असं बा या गोष्टीची याले. काही भलं न वाईट समजत नाही तो, काही विचार करणारा गडी नाही. हा, त्याचं कसं आहे, हानखंड्या काम आहे. आला रे तो, बडबड बंद कर. अरे बा आहेतच काय हे उभे रे बापा, विचारतात आता हे काय सांगितलं काय नाही तर यायला आता काय सांगू आम्ही. कमलेले दिवसात विचारल्याशिवाय काही सोडत नाहीत आपल्याला. आता काय ना काही चाटा चोटा हाना लागतील भाऊ. बोला बोला गड्यो, काय म्हणता रे? काय म्हणा आम्ही, हा तुझ्या कांडाबाई आम्हाला चिंता पडली बा. काय बा डॉक्टर काय म्हणे, काय निघलं काय? तुले फोनवर काय सांगितलं मी, काय इंग्रजीत सांगितलं मराठीत सांगितलं ना? अरे काहीच निघलं नाही बा, नील आहे सारं. <laughs> ते गाडी गेली ना तिच्या पोटात, काहीच नाही, विशेष नाही. हा, काही दिवस फिवस नाही तिले, एकदम ओके काम आहे.
हो ना, हो ना, काही नाही, निघलं तर चांगलीच गोष्ट आहे. पण मग आता हे धंदे सोडणं बा तू. हा, किती वेळा कोर्चा येलाच बा, आम्ही किती वेळा कोर्चा वाट पाहून राहिलो तरी बा अंदरच आहेस. हा, बाहेर यायचं नाव पत्ता नाही तुया. तुझे काय म्हणणं आहे, म्या काय केलं अंदर? हा, अरे बा, तिला आता गोळी औषधी देणं काम आहे की नाही आपलं? हा? तिला झोपवलं म्या. काय लेका माणसं आहे बा तुम्ही रे. हा, काय लोक काही शक पकडत राहता बा. एवढं झाल्यावर बी मी करणार आहो काही? काही लेका काही माणसं आहे बा तुम्ही. तू काय गॅरंटी आहे बाबा? तू आज बी फिरेल काय करशील याची काय गॅरंटी आहे? आता स्वतःचे दोस्तच आपल्यावर विश्वास ठेवत नाही तर दुसरे काय विश्वास ठेवणार आहेत? हा, आता लेका एवढं रामायण घडल्यावर मी रिकामे कामं करीन काय? हं? मला काय तुम्ही शंभरा समजता का हो? काय लेका माणसं आहे बा तुमची. शक करायची कशी हा सवय गेलीच नाही अजून. मी सारे तुझ्याकडूनच आहो. जाऊ दे आता, नील निघलं ना कमलील दिवस नाहीत ना, जाऊ दे आता. हा, फक्त आता कसं पुढे रिकामी कामं करू नको. फालतूची आफत आपल्या घरावर गोठे काही पाहिजेत नाही. हा, आता कसं चांगला राह तू आता. नाही नाही, काहीच नाही, काहीच टेन्शन घेऊ नका तुम्ही. काहीच नाही कमलेली, बिलकुल नील आहे, काही वांदा नाही. चाल चाल, पटकन चाल आता. आता काय पटकनी म्हणतं, थांब ना आता, मित्राला सांगू दे मले. हा, आपल्या प्रेक्षकाईले. मित्रांनो, हा विषय आपण आता इथं संपवत आहोत. उद्या येऊ पुन्हा नवीन विषय घेऊन. मित्रांनो, आमची नवीन स्टोरी, उद्या येणारी स्टोरी बघायला विसरू नका बरं. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.